तर सर्वधर्मियांनी शांतता राखा, देवेंद्र फडणवीसांचं राज्यातल्या जनतेला आवाहन. विहिंप आणि बजरंग दलाच्या भूमिकेकडे सरकारचं दुर्लक्ष का? Nana Patole यांचा सरकारला सवाल.
महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं, शांतता राखणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी नागपुरातली जनता असेल, महाराष्ट्रातली जनता असेल, या सर्व जनतेला ही विनंती करू इच्छितो की सर्व समाजांचे धार्मिक सण हे या कालावधीमध्ये चाललेले आहेत. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे, कोणीही संयम सोडू नये. आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कशी राखता येईल, एकमेकाच्या प्रती आदरभाव कसा राखता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांनी करावा, अशा प्रकारची या निमित्ताने मी अपील करतो.
विहिपनी आणि बजरंग दलानी ज्या काही सरकारला इशारा केलेला आहे की आम्ही उघडून फेकून देऊ, तर मला असं वाटतं की सरकार याच्याकडे दुर्लक्ष का करत होती? पोलिसांचं, विशेष करून नागपूर शहरामध्ये जिथं राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, इथलं गुप्तचर विभाग काय करत होतं? या सगळ्या घटना होत असताना, एवढी घटना वाढत असताना पोलीस का शांत बसले?